नमस्कार. मंचवर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच इथं उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्र. खरं तर मी जास्त बोलणार नाही आहे, कारण आपण बाहेरून जे वक्ते या ठिकाणी बोलवले आणि ते आपल्या निमंत्रणाचा स्वीकार करून या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शनासाठी उपस्थित राहिले, त्यांच्यासाठी आपल्याला जास्त वेळ द्यायचा आहे. मी काही एक दोन छोट्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि मला वाटतं त्या खूप महत्त्वाच्या असतात, कारण मेगा प्लॅनिंगमध्ये आपण भारतीय नेहमीच पुढे आहोत. मेगा प्लॅनिंग खूप चांगलं करतो, पण मायक्रो प्लॅनिंगमध्ये आपण बिघडतो आणि मायक्रो प्लॅनिंगमुळे आपल्या बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स येतात आणि त्या मायक्रो प्लॅनिंगमुळे आपल्या देशामध्ये, शर्माजी, मायक्रो प्लॅनिंग नसल्यामुळे आपल्याला बऱ्याचदा त्याचा फटका बसतो. त्याचा फटका बसतो. मायक्रो प्लॅनिंग आणि मेगा प्लॅनिंग याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही एक साधं उदाहरण घ्या की आपला जो हायवे जातो हा मेगा प्लॅनिंगचा पार्ट आहे की दोन शहरं आपल्याला जोडायचे आहेत आणि मायक्रो प्लॅनिंग म्हणजे त्याच्यावर धूळ येणार नाही, त्याची डिझाईन प्रॉपर असावी, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला लक्षात येत असतील की त्याच्यामध्ये निश्चित आपण कुठंतरी कमी पडतो. तसंच आपल्या प्लॅनिंगमध्ये किंवा आपल्या भवितव्याचा विचार करता आपल्या करिअरमध्ये पण आपण असं करतो. त्यातला एक छोटासा पॉईंट असा आहे की आपण सिरियस नाही आहे, आपण सिरियस नाही आहे. माझा मुलगा पण इथे आहे, तो यायला नाही म्हणत होता आज. तो म्हणे, सर पप्पा मला नाही आहे जायचं तिथे, कारण मला भरपूर वक्ते सांगतात म्हटले तेच तेच गोष्ट येते. तर मित्रांनो, तीच गोष्ट सांगितली जाते जे सक्सेसफुल लोक असतात त्यांनी, ते काही वेगळी गोष्ट सांगत नाही अनसक्सेसफुल लोकांसारखी. तीच गोष्ट रिपिटेशन असते, फक्त ते वेगळ्या पद्धतीने सांगतात, वेगळ्या मार्गाने सांगतात की जे आपल्याला पटत असते. तर तसंच आपल्याला तेच मार्ग करायचे, तेच आधीच्या जे चोकळलेले करिअरमधले पार्ट आहे तेच करायचे आहेत आपल्याला, पण आपल्याला वेगळ्या पद्धतीने करायचे. आणि तसं केलं तर त्याच्यासाठी तुम्हाला मायक्रो प्लॅनिंगची गरज पडणार आहे. ते तुम्हाला आजच्या या वक्त्यांच्या ह्याच्यातनं तुम्हाला कळेल आणि तुम्ही त्याप्रमाणे आपल्या ह्याच्यामध्ये चेंज करू शकता. दुसरा अजून या ठिकाणी येण्याचा उद्देश तुमचा किंवा पालकांचा हाही असू शकतो प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक मनुष्य हा भूतलावरचा वेगळा आहे. जसं आपण म्हणतो फिंगरप्रिंट ही प्रत्येकाची वेगळी आहे, तसं प्रत्येकाची ठेवण, प्रत्येकाची बुद्धिमत्ता, प्रत्येकाची परिस्थिती, घरची आईवडिलांची स्थिती, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. त्याच्यामुळे एखाद्याला एक करिअर योग्य वाटतं तर दुसऱ्याला दुसरं करिअर योग्य वाटतं. फॉर एक्झाम्पल, समजा एखाद्याकडे थोडेसे पैसे आहेत, आईवडिलांना वाटतं की मी याला एज्युकेशन लॉंग टर्ममध्ये देऊ शकतो, मग याला आपलं रेग्युलर BSc, MSc, PhD किंवा MBBS, त्याच्यानंतर MS, MD, DM वगैरे या पद्धतीचं आपण एज्युकेशन त्यांना देऊ शकतो. हे लाँग टर्म एज्युकेशन आहे. पण दुसरा एखादी विद्यार्थी असा असेल की त्याच्या आईवडिलांची परिस्थिती चांगली नसेल, त्याला घरी काहीतरी अडचणी असतील की त्याला दहावीनंतर त्याच्यावर सगळं कुटुंब अवलंबून आहे, तर त्याच्यासाठी वेगळे मार्ग त्याला अवलंबावे लागणार आहे. त्याला ते लांब किंवा लाँग टर्म एज्युकेशन चालणार नाही. मग त्याला शॉर्ट टर्म एज्युकेशन, भलेही त्याचा लाँग टर्मसाठी फार फायदा नसेल, पण इमिडिएटली त्याला एक 1.5-2 वर्षाच्या एज्युकेशनवर, स्किल बेसवर त्याला दोन पैसे मिळतील आणि तो त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करेल. आणि नंतर जेव्हा केव्हा त्याला वेळ मिळेल, त्याच्याकडे पैसा येईल, तेव्हा तो एज्युकेशन हे करू शकतो. तर असा एक पार्ट मला वाटतो, तो पार्ट आपल्याला या मार्गदर्शन समजेल की माझ्यासाठी कुठलं करिअर योग्य आहे, कारण सगळ्यांसाठी सगळे करिअर योग्य नसतात. आणि जसं जयदीप पाटील सरांनी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की मुलं काय करतात की फॉलो करतात एखाद्याला. एखाद्याने समजा एक क्लास जॉईन केला तर सगळे त्याचे मित्र त्या क्लासला जॉईन करतात. एखादी कुठल्या तरी कोर्सला गेला तर सगळे म्हणतात मला तोच कोर्स हवा आहे. आणि समाजामध्ये असेही लोक असतात की ज्यांना या सगळ्या गोष्टींची तुलनात्मक माहिती नसते, तर त्यांनी कुठंतरी एक किंवा दोन सॅम्पल पाहिले असतात आणि त्या एक दोन सॅम्पलच्या बेसिसवर ते तुम्हाला सांगतात की हे योग्य करिअर आहे आणि आपण त्याला फॉलो करतो. ती चुकी करू नका, कारण ती चुकी झाली तर 5-10 वर्षांनी तुम्हाला कळतं की ही चुकी होती, मी याच्याऐवजी इथं जायला हवं होतं किंवा तिथं जायला होतं, आणि त्यावेळेस कदाचित तुम्हाला मागे फिरण्याचा चान्स नसतो. 10 वर्ष पुढे गेल्यानंतर कुणाला मागे फिरता येणार? त्यामुळे जे काय करायचं आहे, जे काय ठरवायचं आहे, त्याचं बेसिस म्हणून आजच्या या लेक्चरला तुम्ही बघावं, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यावं, असं एक मला वाटतं. आणि जे 15, 20, 25 वर्षांपूर्वी आपल्या देशाची परिस्थिती होती की प्रत्येकाला वाटायचं की मी शिकावं आणि सरकारी नोकरी करावी, ते बऱ्यापैकी आता लोकांच्या डोक्यातनं गेलेलं आहे किंवा सरकारी नोकऱ्यांची संख्या पण तशी कमी झाली आहे. आणि दुसऱ्या बाजूला खाजगी नोकऱ्या असतील, उद्योगधंदे असतील, स्वतःचा बिझनेस असेल, हे टाकण्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगलं काम करता येतं आहे. त्यातला एक पार्ट मी सांगेल आणि थांबेल या ठिकाणी.
आम्ही विद्यापीठातर्फे KCIIL म्हणून चालवतो, KBC NMU Centre for Innovation, Incubation and Linkages. तर त्याचा उद्देश हा आहे की ज्याच्या घरामध्ये, ज्याच्या फॅमिलीमध्ये उद्योगधंद्यांचं काही बाळकडू नाही, परंतु त्याला उद्योग करायचा आहे, तर तो उद्योग करू शकतो. पूर्वी असं होतं की एखाद्याला उद्योग करायचा असेल तर त्याला आपल्याला जमीन घ्यायला लागते, तिथे फॅक्टरी उभी करायला लागते, फॅक्टरीत मशीन आणायला लागतात, फॅक्टरीमध्ये लोक कामाला लावायला लागतात, असं खूप सारा खर्च करावा लागतो. बाजूला सरकारी परमिशन्स असतात, त्याला MPCB, electricity, पाणी, असं खूप साऱ्या परमिशन घेऊन तो जवळजवळ एक वर्ष ते एस्टॅब्लिश करतो आणि त्याच्यानंतर त्याचं प्रोडक्शन चालू होतं. आणि हे प्रोडक्शन सुरू झाल्यानंतर ते प्रोडक्शन चालेल का नाही चालेल हे पुढच्या एक वर्षांनी समजतं. म्हणजे जवळजवळ 2 वर्ष जातात आणि त्याच्यानंतर समजतं की अरे, हे प्रोडक्शन काही चालत नाही आहे किंवा माझा बिझनेस काही चालत नाही. कारण ज्या बिझनेस टॅक्टिक्स असतात किंवा ज्या फायनान्शियल कॅल्क्युलेशन्स असतात ह्या आपल्या चुकतात आणि आपण फेल होतो. त्यामुळे साधारणतः मराठी लोकांकडे किंवा जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांचा उद्देश हा असा होता की शिक्षण घ्यायचं आणि नोकरी करायची, भाऊ या भानगडीत पडू नको. परंतु आपला देश आता त्या प्रगतीपथावर आहे, त्या सिस्टीममध्ये आहे की तुम्हाला बिझनेस करता येतो, बिझनेससाठी पैसा लागत नाही. मी वाक्य परत सांगतोय, बिझनेस कोणालाही करता येतो, बिझनेससाठी पैसा लागत नाही. तुमचा प्रॉडक्ट हा नाविन्यपूर्ण असला पाहिजे. त्याच्यासाठी ज्या काही स्टेजेस आहेत त्या स्टेजेस तुम्हाला पार करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, तुमची फायनान्स लागेल, तुम्हाला मार्गदर्शन लागेल, तुम्हाला प्रॉडक्ट डेव्हलप करायला टेक्निकल सपोर्ट लागेल, तुम्हाला काही कंपन्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, लिगल सपोर्ट लागेल, तुम्हाला पेटंट फाईल करायचं आहे, पेटंटसाठीचा सपोर्ट लागेल. या सगळ्या प्रकारचे सपोर्ट तुम्हाला इन्क्युबेशन सेंटर्समध्ये मिळतात. जवळजवळ प्रत्येक कॉलेजला, प्रत्येक विद्यापीठामध्ये हे इन्क्युबेशन सेंटर आता उपलब्ध आहे. तर हाही एक वेगळा करिअरचा पार्ट तुम्ही चोखंदळू शकतात, बघू शकतात आणि त्याच्यावर जाऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला इनोव्हेटिव्ह असणं आवश्यक आहे. इथेच तुमच्यामध्ये एक विस्पुते म्हणून मुलगा आहे, सरांचाच विद्यार्थी आहे, त्याने एक छानपैकी एक पेपर बनवला आहे अल्गीपासनं आणि तो त्याचं पेटंट फाईल करण्यासाठी माझ्याकडे मागच्याच आठवड्यामध्ये अप्रोच झाला होता. खूप छान प्रॉडक्ट आहे. मी त्याला काही बदल सुचवलेत आणि ते बदल सुचवून त्याला म्हटलं, नुसतं पेटंट करू नकोस, त्याची टेक्नॉलॉजी डेव्हलप कर आणि याचं प्रोडक्शन करण्यापर्यंतची सगळी टेक्नॉलॉजी डेव्हलप करायची आणि त्याच्यानंतर ती विकायची, त्याच्यानंतर दुसऱ्याला हँडओव्हर करायची.
याच्यासाठीचं एक उदाहरण सांगेल. माझ्याकडे एक 2 वर्षांपूर्वी सर एक अप्रोच झाला एका कॅन्डिडेटचा, आपल्याच जळगावचा होता, खूप हुशार कॅन्डिडेट आहे. त्याने एक प्रॉडक्ट डेव्हलप केलेला होता आणि तो माझ्याकडे आला, सर म्हणे मला हा प्रॉडक्ट विकायचा आहे, मी काय करू, मला 20 लाख रुपये असं काहीतरी मागितलेच म्हटले मुंबईच्या एका पार्टीने. मी त्याला सल्ला दिला की 20 लाख रुपयात मागितलेला प्रॉडक्ट काही हरकत नाही, आपल्याला विकायचाच आहे, आपल्याला फॅक्टरी टाकायची नाही. तुम्ही प्रॉडक्ट डेव्हलप केल्यानंतर फॅक्टरी लावू शकता किंवा तो प्रॉडक्ट दुसऱ्याला विकू शकता, पण क्रूड लेवलला विकला तर त्याची किंमत कमी येते. मी त्यांना सल्ला दिला की याचं पेटंट फाईल करा आणि पेटंट फाईल करून मग तुम्ही त्या पार्टीच्या समोर जा. तर हळूहळू हळूहळू टप्पे घेत घेत आज त्या प्रॉडक्टची किंमत 10 करोड रुपये आहे. आज तीच पार्टी त्याच प्रॉडक्टला 10 कोटी रुपयामध्ये द्यायला लागली. म्हणजे तुम्ही कुठल्या स्टेजला कुठला प्रॉडक्ट कसा विकायचा ते ठरवू शकता. कुठलीही आयडिया तुमच्या डोक्यात आली तर डोक्यात राहू द्या, कोणाबरोबर शेअर करू नका, त्याच्यावर काम करायला सुरुवात करा आणि कुठल्या तरी इन्क्युबेशन सेंटरला, कुठल्या तरी कॉलेजला अप्रोच व्हा जिथे तुम्हाला मदत मिळू शकेल. तर हाही एक पार्ट तुम्हाला करिअरमध्ये या ठिकाणी विचार करता येईल. तर मी एवढं एक मार्गदर्शन करून, कारण बाकीचं नोकरी संदर्भाचं सगळं मार्गदर्शन मला वाटतं दोन वक्ते आपल्या आहेत, ते त्याच्यात निष्णात आहेत, ते करणार आहेत, त्यामुळे मी त्या पार्टला काही हात लावत नाही. आणि मला इथे जयदीप सरांनी आणि Nobel foundation Roseland English medium school यांनी.